पुराण माझी आई, प्रेमाचा सागर, जीवाचा आधार माझी आई, माझी पहिली गुरु आणि जिवंत आई माझी आई. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मंथन सर्जेराव गायकवाड आहे व माझ्या आईचे नाव अनिता आहे. माझ्या आयुष्यातील सर्वात प्रिय व्यक्ती म्हणजे आई. आई ही केवळ जन्म देणारी नसून ती आपल्या आयुष्याची खरी गुरु आहे आणि ती माझी मैत्रीणही आहे. माझी आई अतिशय साधी, प्रेमळ आहे. घरातील प्रत्येकाचे सुख दुःख ती मनापासून जाणून घेते. आई नेहमी आम्हाला चांगल्या गोष्टी शिकवते. माझी आई खूप प्रेमळ आहे. माझी आई लवकर उठते, घर अंगण स्वच्छ करते. माझी आई मला अभ्यासातही मदत करते. माझी आई माझी खूप काळजी घेते. माझी आई मला बाहेर खेळायला घेऊन जाते. माझी आई माझा लाड करते. माझी आई मला खूप महत्त्वाची आहे. माझी आई मला माझ्या आवडीचे पदार्थ खायला बनवते. माझी आई मला खूप आवडते. माझी आई मला शाळेत सोडते. माझी आई खूप कष्ट करते. मी जर आजारी असतो तेव्हा माझी आई रात्रभर जागून माझी काळजी घेते. मला माझ्या आईवर अभिमान आहे. माझी आई खूप चांगली आहे. मी आईला जे खेळणी आणायला सांगतो, आई ती खेळणी आणते. माझी आई दररोज देवपूजा करते. माझी आई खूप गोड आहे. माझी आई माझ्यासाठी खूप खास आहे. आई हा शब्द खूप महत्त्वाचा आहे व आईसुद्धा खूप महत्त्वाची आहे. माझी आई एकोणतीस वर्षांची आहे. माझी आई खूप चांगली आहे. माझी आई शिलाई काम करते व ती घरकामही करते. माझी आई मला लवकर उठवते. माझी आई मला सकाळी उठून व्यायाम करायला सांगते. आई मायेचा सा आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती कधी असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.